चक्रीवादळबद्दल आजपर्यंत आम्ही फक्त ऐकलं होतं, पण यावर्षी ऑस्ट्रेलियामधल्या ब्रिस्बेन या सिटीमध्ये आम्ही ते प्रत्यक्ष अनुभवणार आहोत. या वादळाचं नाव आहे ट्रॉपिकल सायक्लॉन अल्फ्रेड. गेल्या 50 वर्षात पहिल्यांदा ऑस्ट्रेलिया इतकं खतरनाक वादळ अनुभवणार आहे, ज्याच्यामध्ये वाऱ्याचा स्पीड 120 किलोमीटर ताशी आणि पावसाची सरासरी 700 मिलीमीटरची दर्शवली गेली आहे. आत्ता या क्षणाला समुद्रातल्या लाटांची उंची 10 मीटर म्हणजे 3 मजल्यांपेक्षाही जास्त पोहोचलेली आहे.
We are prepared. We're asking Queenslanders to do the same.
पूर येणार आहे, झाडं उपटली जाणार आहेत, लाईट जाणार आहे आणि सिटी जवळजवळ आठवडाभर बंद असणार आहे आणि त्याच्यामुळे किराणा मालाच्या दुकानांमध्ये सध्या स्टॉकच राहिलेला नाहीये.
It is serious and it is happening, and we want Queenslanders to be prepared.
ऑस्ट्रेलियाच्या ब्रिस्बेन आणि गोल्ड कोस्टच्या समुद्रकिनाऱ्यावरती येणाऱ्या चक्रीवादळाचे पडसाद ऑलरेडी दिसायला लागलेले आहेत. सध्या ते जमिनीपासून 300 किलोमीटर लांब आहे आणि वाऱ्याचा वेग ताशी 155 किलोमीटर पर्यंत पोहोचलेला आहे. लाटांची उंची सध्या 12 मीटरपेक्षाही जास्त गेलेली आहे, म्हणजे 5 ते 6 मजले. हे चक्रीवादळ उद्या हिट होणार आहे आमच्याकडे आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती Tej Diaries तुम्हाला अपडेट्स देण्यासाठी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणार आहे चक्रीवादळ सुरू असताना. हे वादळ सध्या कॅटेगरी 2 मध्ये असल्याचं सांगितलं जातंय, ज्या केसमध्ये लहान गाड्या आणि कॅराव्हॅन्स उडून जाण्याची शक्यता आमच्या इथे न्यूज चॅनलमध्ये आता सांगतायत. तर आमची कॅराव्हॅन आम्ही घराच्या खाली पार्क नाही करू शकलो, कारण आमची पार्किंग बेसमेंटमध्ये आहे. त्यामुळे आम्ही घरापासून थोडंसं लांब एका रस्त्याच्या कडेला ती पार्क केलेली होती. मग आम्ही तिथे गेलो आणि ताडपदरीने आणखी व्यवस्थित टाईट कसं तिला पॅक करता येईल ते केलं आणि याच्यापेक्षा जास्त आम्ही सध्या काही करू शकत नाही, त्यामुळे देवाच्या भरोश्यावर तिला सोडून लवकरात लवकर घरी निघून आलो.